सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 भावे प्रयोग, 2 कर्मणी प्रयोग, 3 कर्तरी प्रयोग, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 2, लबाड माणसाचे आमंत्रण जेवल्यावर खरं या वाक्यातील नाम सदृश विशेषण शोधा. ऑप्शन क्रमांक 1 माणसाचं, 2 आमंत्रण, 3 जेवल्यावर, 4 लबाड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लबाड. प्रश्न क्रमांक 3, प्रतिदिन या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्विगु समास, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक 4, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 निमंत्रण, 2 अचानक, 3 अकस्मात, 4 आगंतुक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आगंतुक. प्रश्न क्रमांक 5, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 फलदायी, 2 भाग्योदय, 3 फलदायी, 4 रिकामा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 फलदायी. प्रश्न क्रमांक 6, माझे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 विद्यमान, 2 आजी, 3 जिवंत, 4 पुरोगामी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विद्यमान. प्रश्न क्रमांक 7, सम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 विरुद्ध, 2 साम्य, 3 वाकडे, 4 विषम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 विषम. प्रश्न क्रमांक 8, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 आगामी, 2 साम्य, 3 उद्धटपणा, 4 कमनशिबी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 उद्धटपणा. प्रश्न क्रमांक 9, तत्परता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 कुचराई, 2 लगबग, 3 ताबडतोब, 4 लगेच. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कुचराई. प्रश्न क्रमांक 10, अनुराग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 सहकार्य, 2 मैत्री, 3 वात्सल्य, 4 राग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राग. प्रश्न क्रमांक 11, मृत्यूवर विजय मिळवणारा.
ऑप्शन क्रमांक 1 अजय, 2 अजिंक्य, 3 विजय, 4 मृत्युंजय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मृत्युंजय. प्रश्न क्रमांक 12. बाराभाई या शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 द्विगु समास, 3 अव्ययीभाव समास, 3 तत्पुरुष समास, 4 द्वंद्व समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 द्विगु समास. प्रश्न क्रमांक 13. काम करा म्हणजे यश येईल हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 विद्यार्थी वाक्य, 2 संकेतार्थ वाक्य, 3 आज्ञार्थी वाक्य, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 संकेतार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 14. शेजार पाजार हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? ऑप्शन क्रमांक 1 अभ्यस्त, 2 अनुकरणवाचक, 3 तत्सम, 4 देशी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अभ्यस्त. प्रश्न क्रमांक 15. केळी खाता हरकले, टिंबटिंब देता सरकले. या ऑप्शन क्रमांक 1 पाणी, 2 पैसे, 3 हिशोब, 4 अन्न. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हिशोब. विटीदांडू हा कोणता समास आहे? ऑप्शन क्रमांक 1 द्वंद्व समास, 3 अव्ययीभाव समास, 3 तत्पुरुष समास, 4 द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक 17. मराठी भाषेमध्ये किती लिंग आहेत? ऑप्शन क्रमांक 1 1, ऑप्शन क्रमांक 2 2, ऑप्शन क्रमांक 3 3, ऑप्शन क्रमांक 4 4. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 4. प्रश्न क्रमांक 18. रानवाटा ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 1 मारुती चितमपल्ली, 2 प्र. के. अत्रे, 3 नामदेव ढसाळ, 4 पु. ल. देशपांडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मारुती चितमपल्ली. प्रश्न क्रमांक 19. बलूत ही कादंबरी कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 1 मारुती चितमपल्ली, 2 प्र. के. अत्रे, 3 नामदेव ढसाळ, 4 दया पवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दया पवार. प्रश्न क्रमांक 20. दरमहा हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्वंद्व समास, 4 द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक 21. गैरमार्ग हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्वंद्व समास, 4 द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक 22. खालील शब्दांपैकी क्रियाविशेषण शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 म्हणून, 2 हळूहळू, 3 शब्बास, 4 झाडावर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हळूहळू. प्रश्न क्रमांक 23. लोकनेता हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्वंद्व समास, 4 द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक 24. लक्ष्मीकांत हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास, 2 तत्पुरुष समास, 3 द्वंद्व समास, 4 बहुव्रीही समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक 25. खालील शब्दांपैकी विशेषण ओळखा. ऑप्शन क्रमांक 1 तो, 2 करतो, 3 सुंदर, 4 परंतु. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 परंतु. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.